वाटतं की हा मराठी माणूस नुसता इथं एकत्र आलाय तो एवढा. आणि म- कालच्याला सुद्धा जो प्रकार वरळीमध्ये झाला होता की एक महिला भगिनी ज्या की परप्रांतीय व्यावसायिक म्हणून आपल्या म, मुंबईमध्ये आल्यात आणि त्या ज्या पद्धतीने त्यांचं एक व्हायरल होतं की चार पाच दिवस सगळी दुकानं बंद ठेवा, चार पाच दिन सब दुकान बंद करो, नहीं कोरोना जैसे इनकी हालत करो, फिर इनको समझ में आएगा. मला वाटतं की चार पाच दिवस ना महिनाभर महिनाभर खुशाल दुकानं बंद ठेवा, कुठलाही मराठी माणसाचा काय हाल होणार नाही. मला वाटतं की पुन्हा एकदा जर ह्यांनी दुकानं बंद केली तर मराठी माणसाला एक चांगला जो सुरुवातीचा जो व्यवसाय ना मराठी माणसाचा, हा किराणा मालाचा व्यवसाय होता, पुन्हा एकदा मराठी माणसाला चांगला व्यवसाय चालू होईल आणि खुशाल ह्या लोकांनी यांच्या राज्यामध्ये जाऊन व्यवसाय करावा.
हातातल्या वस्तूचा वापर होईल का?
शंभर टक्के होणार, का नाही होणार? आतापर्यंत अनेकदा केलाय. मला वाटतं हा फक्त बांबूच आहे, ते आतापर्यंत हातोड्याचा पण भरपूर वेळा वापर केलाय. आणि जर अशा प्रकारे जर कोण वल्गना का मारण्याची वल्गनाचं भाषाचं कोण करणार असेल त्यांनी पहिल्यांदा उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्या अगोदर पहिल्यांदा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती यावं, त्याच्यानंतर मग त्यांनी नंतर तिथं मुंबईपर्यंत जावं. शिव शिवतीर्थन मातोश्री लांबच राहिलं, त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांपर्यंत यावं, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बोलून दाखवावं, अशा प्रकारे त्यांना काय उत्तर द्यायचं ते आम्ही देऊ.